तर नमस्कार मंडळी, मी कोकणचा कोळी, स्वागत आहे तुमचं आपल्या कोळी मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी, आपण आज आलोय सोलट मासेमारीसाठी. तर आपली सोलटची जाली होती जवळजवळ 15 ते 16 जाली होती, ती आपण सकाळी 5:30 5:45 टाकून घेतलीत पूर्ण. तर आपण आता जाली घ्यायला सुरुवात केली. तर बघू शकता चांगल्या साईजची कोलंबी. अजून एक कोलंबी. आणि सोलट ज्याच्यासाठी आपण आलो होतोच. आणि आता आले ते म्हणजे आपली लेफ्टी, सोन लेफ्टी आहे ना, सोन लेफ्टी आहे ही, जी एकदम खायला एकदम चांगली लागते. नाहीतर दुसऱ्या लेफ्ट येतात ते एकदम चिकट असतात. जर तुम्ही मार्केटमध्ये असाल तर ह्यातली लेफ्टी असेल तर नक्की घ्या. अजून एक, एकदाच आपल्याला दोन आलेत. आणि आता आले ते म्हणजे मोरी, एकदम डेंजर. सैती कोलंबी मोठ्या साईजची. खरपार.
ढोमा. एक चांगल्या साईजचा सोट आला आता. जिताडी कोलंबी एकदम मोठ्या साईजची. अजून एक सोलट. चांगल्या साईजचा ढोमा, एकदम जिवंत. आवाज बघू शकता कसा आहे ते. सोलट एकदम जिवंत वाकटी. आणि आजचा व्ह्यू एकदम मस्त झालाय. आता आपला सरगा आलाय चांगल्या साईजचा सरगा. साईज एकदम मस्त आहे, जिवंत सरगा, एकदम ताजा. आणि चिंबोरा कुर्ली आहे, अंडे आहेत तिच्या मागे, आपण तिला घेणार नाही, सोडून देऊ. त्या साईडला, या साईडला, या साईडला. आपला सरगा आणि कुर्ली आपण तिला सोडून देऊ. कुर्ली रेस्क्यू. दात्री, टायगर प्रॉन्स चांगल्या साईजचा आणि चिंबोरा.
मोरू.
त्या टोकाला.
चिंबोरा. कारपाल, एकदम चांगल्या साईजचा टायगर प्रॉन्स सोलट. घ्या ते डबरे घ्या, ते घ्या पटकन घ्या, तसं काय एकत्र एकत्र. आपला आता एक मांग घेऊन होत आलाय, बघू शकताय तो आपला शेवटचा बावटा, मांदेली कोलबी. तर मंडळी आता आपली ही 6 ते 7 जाली घेऊन झाली. आता परत आपण ही जाली घेतलेली परत पाण्यात टाकू आणि नंतर आपली दुसरी जाली पाण्यात आहे ती आपण घ्यायला जाऊ. तर लोकेशन बघू शकता, जास्त लांब पण नाही गेलोय, किनाऱ्याला जाऊ. सरगा आलेला एकदम चांगल्या साईजचा. आपले जाला आता टाकून झालेत, न्यूट्रल करा. माकुल एकदम जिवंत, एकदम पाण्यात सोडल्या एकदम काळा काळा करून टाकतात पाणी. शिंगाली, एकदम जिवंत आहे शिंगाली. नेवाल जिवंत आहे, आपण याला सोडून देऊ. शिंगालीचा कलर बघा एकदम पिवला, हिला पण आपण सोडून देऊ. कोलंबी, शिंगाली मोठी साईजची आहे जरा. जिवंत असती तर सोडून दिली असती, मेलेली आहे, ठेवू आपण हिला. सोलटची साईज बघू शकता किती मोठी आहे, एकदम मोठ्या साईजचं सोलट.
जवळजवळ 100 ग्राम असेल एक सोलट. बघू शकता आपल्याला का आलाय दुसऱ्या मांगाला शिनेरो, एकदम चावते ने, एकदम जिवंत शार्क. अरे अरे, एकदम जिवंत. जर आपण याला पाण्याच्या बाहेर ठेवला तरी पण अर्धा दिवस तरी जिवंत राहील. जाऊ दे, याला पण आपण सोडून देऊ. जी आपल्याला पहिली दोन चिंबोरी आली ती आपण आता बांधून घेतोय. एकदम भरलेले आहेत दोन्ही पण चिंबोरी, कुर्ली.
त्याला म्हणते
एकदम चांगल्या साईजचे दोन कुर्ले आपण ठेवू आता साईडला. आणि आपल्याला हे बघ का आला
लेफ्टे तेच बोलू काय
आणि आपल्याला आला आता कलेट, एकदम चांगला जिवंत
बारीक.
ताजा कलेट, त्याला ठेवू साईडला. अजून एक शिनेरो, जाम ताकद असते याला, त्याला पण आपण सोडून देऊ. जा. तर मंडळी आपले आता सर्व जाली घेऊन झालेली आहे. तर आता आपण डायरेक्ट चाललोय ते म्हणजे किनाऱ्यावर. आपली मासेमारी करून झालेली आहे आणि आता आपण जात आहोत ते म्हणजे किनाऱ्यावर. तर तुम्ही बघू शकता आपली आजची मच्छी इथे आहे. आणि आता शेवटची जी जाली घेतली त्याची मच्छी आपण डायरेक्ट किनाऱ्याला जाऊन सोडवू. तर आता आपण डायरेक्ट भेटू किनाऱ्यावर गेल्यावर. तोपर्यंत तुम्ही व्ह्यू बघा, एकदम भारी व्ह्यू झालाय आज. आता आपण पोचलोय ते म्हणजे किनाऱ्यावर आणि डायरेक्ट तुम्हाला आता वरती गेल्यावर दाखवतो आपल्याला नक्की कोणती आणि किती मच्छी मिळाली. तर भेटू डायरेक्ट आता वर गेल्यावर. अशी गाडीच्या साहाय्याने आपल्याला देखील आपली होडी वरती घेऊन जायला लागेल.
आपली आजची मच्छी बघू शकताय, चिंबोरी, सोलट, मांदेली सगळा. ही एवढी मच्छी आहे आणि ह्याच्यात पण अजून आहे. करपाल चांगल्या साईजची, पापलेट आहेत, एक कलेट,
फोन केलेला. हा बोल.
ताम. आज सगळ्या प्रकारची मच्छी भेटली आपल्याला.
कोलंबी किती हवी तुला?
रेपटी, सोलट.
मग 400ची ठेवू, कारण कोलंबी नाही जास्त.
आणि आता ही आपली मच्छी जाळीतून सोडवायची आहे. आणि अजून ही एक मच्छी आहे आपली माकुल. एक साईडला आपले जाळीतली मच्छी काढायचं काम चालू आहे. आणि बघा आजची आपली कोलबी आणि हे सोलट आणि हे 3-4 पापलेट. आपल्याला जी मच्छीमारी करत असताना आलेली चिंबोरी अंड्याची होती म्हणून त्यांना आपण सोडून देतो डायरेक्ट समुद्रात. त्यांना आपण पकडणार नाही, त्यांना आपण सोडून देतो. तर मंडळी, तुम्हाला आजची सोलट मासेमारीची व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या कोकणचा कोळी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.